नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर बावीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की बावीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटप अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या बावीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, अखेर बावीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक कमेंट्स केली जात होती, दादा आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालं नाही, आम्ही पात्र असून देखील सुद्धा आमच्या खात्यामध्ये अजूनही पीक विमा आलेला नाही आहे. परंतु अखेर बावीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. आता सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करूया कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झालेलं आहे. ज्यामध्ये मित्रांनो बावीस जिल्हे आहेत, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, धुळे, नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर या बावीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि या बावीस जिल्ह्याच्या बरोबरच लातूर जिल्ह्यामध्ये S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. सर्वात जास्त पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये हेक्टरी तीस हजार रुपये शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याबरोबरच आपण जर पाहिलं तर मित्रांनो, जवळपास तीन जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना होती, ज्यामध्ये हंगामातील प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे पाच कोटीचा पीक विमा मंजूर झालेला होता, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातल्या तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना H D F C Ergo general insurance company limited लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकूण तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातले पाच तालुके आहेत, ज्यामध्ये कळमनुरी तालुका आहे, याचबरोबर सेनगाव आहे, याचबरोबर वसमत तालुक्याचा समावेश आहे आणि याच्या व्यतिरिक्त इतरही औंढा नागनाथ तालुका असेल किंवा इतरही तालुके त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यामध्ये हिंगोली जिल्हा असेल, नांदेड असेल किंवा परभणी असेल, या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. सातशे पाच कोटी रुपयाचा पीक विमा सोयाबीन या पिकासाठी मंजूर झालेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये फक्त हेक्टरी पाच हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा कालपासून जमा होत आहे. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांना आज आणि उद्या उर्वरित शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होईल आणि या तिन्ही जिल्ह्यातल्या अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, याबरोबरच आपण जर पाहिलं तर <clears throat> Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातल्या जवळपास सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये आहे, याचबरोबर यवतमाळ जिल्हा आहे, गडचिरोली आणि वाशिम या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप सुरू झाले आहे. मित्रांनो, तीन परिस्थितीमध्ये पीक विमा वाटप होत असतो, ज्याच्यामध्ये एकूण या बावीस जिल्ह्यामध्ये तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे, ज्याच्यामध्ये काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी
एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चौदाशे पंचावन्न कोटी, त्यापैकी शहाण्णव कोटीचं वाटप झालेलं आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे पाच कोटी आणि असे एकूण तेवीसशे आठ कोटी रुपये
पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे. मित्रांनो, हा पीक पीक विमा जो आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा आहे. याच्या व्यतिरिक्त खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी हंगाम दोन हजार तेवीससाठी चोवीस कोटी त्रेसष्ट लाख रुपये, खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस यासाठी दोन पॉईंट सत्याऐंशी कोटी रुपयाचा पीक विमा अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून चार वेगवेगळ्या जी आरच्या माध्यमातून सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक राज्य सरकारने जी आर निर्गमित केला आणि या जी आरच्या माध्यमातून नवही विमा कंपन्यांना राज्य सरकारचं राज्य हिस्सा अनुदान वितरित केलं. आपण जर पाहायला गेलं तर नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. यामध्ये विमा कंपन्यांचे नावं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, ज्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनी, भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo general insurance company limited, याचबरोबर universal Sompo, I C I C I Lombard, S B I life, Reliance general, United India आणि Cholamandalam M S general insurance company limited. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या सात लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे. भंडारा जिल्ह्यातल्या वीस हजार शेतकरी, पालघर जिल्ह्यातले अडीच हजार शेतकरी, वाशिम जिल्ह्यातले दोन लाख नव्वद हजार शेतकरी, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातले चार लाख पन्नास हजार, सांगली जिल्ह्यातले अठरा हजार, नंदुरबार जिल्ह्यातले पस्तीस हजार, बीड जिल्ह्यातले दहा लाख शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातल्या चार लाख त्र्याण्णव हजार शेतकऱ्यांपैकी तीन लाख सात हजार शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी रुपये वाटप. याचबरोबर अकोला जिल्ह्यातले शेतकरी दोन लाख नव्वद हजार, धुळे <clears throat> दहा हजार, पुणे अकरा हजार, धाराशिव एक लाख पन्नास हजार, याचबरोबर यवतमाळ तीन लाख नव्वद हजार, अमरावती एक लाख पंचवीस हजार, गडचिरोली साडेतीन हजार, लातूर एक लाख सत्तर हजार, याबरोबरच नांदेड जिल्ह्यातले जवळपास आठ लाख, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर दोन लाख सत्तर हजार, नाशिक एक लाख, चंद्रपूर पंच्याऐंशी हजार, सोलापूर दोन लाख पाच हजार, जळगाव एक लाख चाळीस हजार, परभणी सात लाख सात हजार, वर्धा एक लाख नव्वद हजार, नागपूर एक लाख सहा हजार, जालना चार लाख पस्तीस हजार, गोंदिया दोन हजार, कोल्हापूर सहा हजार, ठाणे एक हजार, रत्नागिरी पाचशे आणि सिंधुदुर्ग दोनशे अशा प्रमाणामध्ये या राज्यातल्या सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात होती की दादा दोन हजार दोन हजार चोवीसचा पीक विमा अद्यापही आमच्या खात्यामध्ये आलेला नाही, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून अगदी वेळेवर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता तुमच्या माध्यमातून काय कमेंट्स येतील ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या कमेंट्सचे उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. तुमचं जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि हो, पहिल्यांदा जर चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.